नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या 8 जुलैच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. आता पूर्णाजी नाटक करत असते की मला खरंच काय झालं तर असं म्हणत असते. त्यावेळेला Arjun म्हणतो की पूर्णाजी, ओ ड्रामा क्वीन, तुम्हाला असं मी काहीच होऊ देणार नाही. मी किती रागवलो ना तर या जगात सर्वात जास्त प्रेम मी तुझ्यावरच करेन आणि या क्यूट पूर्णाजीवर मी जास्त वेळ चिडवू शकत नाही. तर आता Arjun पूर्णाजीला हसवण्याचा प्रयत्न करत असतो आणि म्हणत असतो, हे ड्रामा क्वीनची स्माईल कुठे गेले आणि त्याशिवाय ही क्वीन सुंदर कशी दिसेल, कुठे आहे बरं, कुठे आहे बरं, असं म्हणून तो आता पूर्णाजीला हसत असं म्हणून सर्वजण आता हसत असतात आणि Arjun पूर्णाजीला जवळ घेतो. अशा पद्धतीने आता ह्यांचा शेवट गोड झालेला आहे. Arjun आणि पूर्णाजी आता पुन्हा बोलत आहे. तर आता इकडे बेडरूममध्ये Arjun Sayali चं नाटक करत असतो. जे तिनं आज पूर्णाजीबरोबर जे नाटक केलेलं असतं त्याच्यामध्ये जे सामील झाले होते, जे काही बोललेले असते ते आता Arjun तिला नाटक करून दाखवत असतो आणि Sayali खूप आता चिडलेली असते त्याच्यावर. Arjun तिच्या शब्दामध्ये ॲक्टिंग करून दाखवत असतो की बघा ना, इकडे या ना, पूर्णाजी का बोलत नाही आहेत, बघा ना त्यांना आतून काहीतरी होतंय असं म्हणून आता Arjun ॲक्टिंग करत असतो आणि इकडे Sayali खूप चिडलेली आहे. Sayali म्हणत असते, आता जर तुम्ही पुन्हा हसलात ना तर आता Arjun Sayali च्या जवळ जातो आणि म्हणतो तर काय करणार? तर Sayali म्हणते तर मी आणखी चिडेल. आता Arjun हसत म्हणतो की तुम्ही खोटं खोटं चिडताय मिसेस Sayali, कारण तुमचं खोटं चिडणं तितकंच क्यूट आहे जितकं तुम्ही क्यूट आहात. आता Arjun च्या लक्षात येतं की तो काय बोलला ते, नंतर नंतर तो विषय बदलतो आणि म्हणतो, I mean मला असं म्हणायचं होतं की तुम्ही खोटं चिडता ना ते मला कळतंय, कारण एक वर्षापासून आपण एकत्र आहोत ना, I mean मला तुमचं वागणं कळतंय असं मला म्हणायचं होतं. तर लगेच मग Sayali म्हणते, हो का, मग तुम्ही तुमच्या जन्मापासून पूर्णाजी बरोबर राहता, तरी सुद्धा पूर्णाजींचं मन तुम्हाला कळलं नाही, मी त्यांच्याशी बोलत नव्हता ना याचा त्यांना खूप त्रास झालाय, वाईट वाटलंय त्यांना. आता Arjun म्हणतो त्यांना म्हणजे तिला त्रास झाला याचा त्रास तुम्हालाही झाला? तर मग Sayali म्हणते हो, या जगात काही माणसं आहेत त्यांचा त्रास मी अजिबात बघू शकत नाही. तर आता Sayali म्हणते की ते म्हणजे मधुभाऊ, पूर्णाजी, कुसुमताई, आई बाबा आणि दुसरं म्हणजे असं बोलतच आणि तुम्ही, असं Sayali म्हणतं. म्हणून Sayali आता तिथून झोपायला जाते. तर आता Arjun मनातच इकडे विचार करत असतो, मिसेस Sayali खरंच माझ्याबद्दल वाटते पण का? तर आता दुसऱ्या दिवशी Arjun सकाळी उठलेला असतो आणि त्याला आदल्या दिवशी जी Sayali बोललेली असते की या जगात काही माणसं आहेत त्यांच्यात वेदना मी अजिबात पाहू शकत नाही, हे सगळे प्रसंग त्याला आठवत असतात. त्यानंतर Arjun उशी घेऊन स्वतःच्याच दुनियेत म्हणजे अगदी मग्न होऊन ते सगळं आठवत असतं Sayali चा आणि खूप खुश असतो. त्यानंतर Arjun स्वतःशीच म्हणतो, नाही उठलं पाहिजे ना, तर मिसेस Sayali म्हणते, अहो काय हे किती उशिरा उठता, आणि नाश्ता केल्याशिवाय अजिबात ऑफिसला जायचं नाही, वेळेवर जेवायचं, कॉफी अजिबात प्यायची नाही, काही माणसांना त्रास झाला ना मलाही त्रास होतो. आता हे सगळं स्वतःशीच Arjun Sayali चे वाक्य बोलत असतो. तर आता इकडे Sayali आणि कल्पना हिशेब करत असतात, त्यांचं म्हणजे हे चाललेलं असतं, तयार करायचे चाललेले असते आणि त्यांचा हिशेब लागत नसतो. त्यावेळेला विमल तिथे येते आणि दोघींना कॉफी देते आणि म्हणते की तुम्ही आधी कॉफी घ्या, त्यानंतर हिशेब करा. तर आता Sayali म्हणते, विमलताई एक मिनिट ना, जरासं ना हिशेब लागत नाही आहे 5,000चा, तर काय झालं ते जरा बघ. तर Sayali म्हणते, आई मी जरा माझी एकदा वही बघते नक्की काय झालं ते. कल्पना म्हणते, तू लाईटचं बिल व्यवस्थित लिहिलं आहेस ना? तर आता Sayali म्हणत असते की माझं नक्की काहीतरी चुकलं आहे, ज्या अर्थी एवढ्या पैशांचा फरक येतोय ना, तुम्ही जरा बघते. तर कल्पना म्हणते, जरा छोट्या मोठ्या चुका करून लागणार चालणार नाही आहे ना, तर परत गोंधळ होतो. तर आता पूर्णाजी आणि अस्मिता तिथेच असतात. आता पूर्णाजी म्हणते, म्हणजे ह्या महिन्याचा हिशेब लागत नाही. तर कल्पना म्हणते, हो ना पूर्णाई, काहीतरी चूक होते, परंतु ती सायलीच्या पण लक्षात येत नाहीये. पूर्णाजी म्हणतात, त्या किल्ले दे. आता पूर्णाजी म्हणतात, ऐकू आलं नाही का, त्या तिजोरीच्या चाव्या आहेत ना तिथे, ते माझ्या ताब्यात दे. अस्मिता म्हणते, सायलीच्या ताब्यात राहिल्यावर कशी वाट लागली पाहिलंच ना मम्मा. तर कल्पना म्हणते, ओ पूर्णाई, परंतु सायलीने काही एवढी मोठी चूक केलेली नाहीये आणि अजून आमचा हिशेब व्हायचा आहे, त्यामुळे 5,000चा काय झोल होतोय ना तो आमच्या लक्षात येईलच. तर पूर्णाजी म्हणतात, मला चाव्या दे. कल्पना म्हणते की हा फक्त तिजोरीच्या किल्ल्या नाही आहेत, हा एक मानसुद्धा आहे. पूर्णाजी रागानेच म्हणतात, माहिती आहे मला, म्हणूनच दे. आता अस्मिता म्हणते की पूर्णाजी मागते तर दे ना चाव्या मम्मा, Sayali एकामागं एक चुका करतच राहणार, पूर्णाजींनी त्या पोटात घालत राहायच्या का, दे बघू. हे सर्व Arjun वरून ऐकत असतो. Sayali मात्र खूप शांत असते, तिच्या डोळ्यात पाणी आलेले असते, ती रडत असते थोडी थोडी. पूर्णाजी तिथे जातात आणि त्या चाव्या स्वतःच्या हाताने हातात घेतात. इकडे पूर्णाजी चाव्या घेऊन गेल्यानंतर विमल म्हणते, वहिनी पूर्णाजी एवढ्या का चिडल्या हो? तर आता इकडे कल्पना म्हणते, बघ ना, किल्ल्या परत घेण्या एवढ्या सायलीने काही चूक केलीच नाहीये. इकडे Sayali खूप रडत असते. आता Sayali रडत असताना कल्पना म्हणते, Sayali बाळा नको मनाला का लावून घेऊस, मी बोलेल पूर्णाजीशी. Sayali म्हणते की तुम्ही पूर्णाजीशी काही नका बोलू, चूक माझी झाली आहे, त्यांचा निर्णय योग्य आहे. आता Arjun तिथे येतो आणि Arjun म्हणतो की पूर्णाजी असं कसं करू शकते? तर आता अस्मिता म्हणते, ए तू कशाला मध्ये मध्ये बोलतोयस, कारण माझी बायको हर्ट झाली दिसतंय मला. इकडे Sayali म्हणते, चूक माझी आहे, त्याची शिक्षा मला मिळायलाच हवी, पूर्णाजींनी योग्य निर्णय घेतलाय, त्यामुळे तुम्ही कोणी त्यांच्याशी बोलू नका. असं म्हणून रडतच Sayali आता तिच्या रूममध्ये निघून जाते. ती खूप रडत असते. आता Arjun ला खूप वाईट वाटते. आता इकडे साक्षी महिपतला म्हणत असते की Priya ही जास्त शेपारली, त्यामुळे ना तिचा काहीतरी बंदोबस्त करायलाच हवा. तर आता महिपत म्हणतो की तिला उडवता येणार नाही ना, त्या व्हिडिओमुळे आपल्या हातात दगडाखाली सापडले आहेत. तिच्यापुढे आपल्याला आणखी एक जवळ खबरदारी घ्यायची आहे की तो व्हिडिओ तिने दुसऱ्या कुणाला पाठवता कामा नये. साक्षी म्हणते, परंतु कळतंय मला अण्णा, परंतु तो व्हिडिओ तिने जगासमोर आणला तर काय करायचं आपण? महिपत म्हणतो, मग आपण जगासमोर हे आणायचं की त्या रात्री तू कुठं होती, एक डाव फसला म्हणून काय झालं, आपण परत प्रयत्न करायचा, तो आश्रमात नव्हतीच हे कोर्टासमोर एकदम ठासून सिद्ध करायचं. तर इकडे साक्षी म्हणत असते, एवढं सोपं नाही आहे, Arjun चं ना आता पूर्ण लक्ष मी ते 2 तास त्या खुनाच्या रात्री कुठे होते हे शोधण्याकडे आहे. तर महिपत म्हणतो, तू डोकं शांत ठेव आणि पुढे काय करता येईल याचा विचार कर. साक्षी म्हणते, आता डोकं शांत ठेवून नाही चालणार अण्णा, आता ना नाकातोंडात पाणी जायला लागले, त्यामुळे आपल्याला दुपटीनं हात चालवावे लागणार आहेत. असा एका फुलप्रूफ प्लॅन शोधून काढला पाहिजे ना आपल्याला, की जेही सिद्ध करेल की मी खून केलेलाच नाही आहे. विचार करायलाच हवा आणि अण्णा तुम्हीही विचार करा. तर आता साक्षीला एक आयडिया सुचते आणि ती म्हणते मला हे आधी का नाही सुचलं, मी एक तुम्हाला एक आयडिया सांगते, हे जर आपण जर पूर्णपणे व्यवस्थित जर पार पाडलं ना तर हे प्रूफ होईल की मी खून केलेलाच नाही आहे. महिपत म्हणतो कसं, तर आता साक्षी तो सर्व प्लॅन त्याला सांगत असते. तर आता साक्षी सर्व प्लॅन सांगितल्यानंतर महिपत म्हणतो हां हे एक नंबर काम झालं, ही आयडिया ना 113% वर्क होणार, लाख कामाला, असं आता साक्षीला महिपत म्हणतो. तर आता इकडे कल्पना पूर्णाजीकडे रूममध्ये आलेली असते म्हणते काय हो पूर्णाई, हिशेब टॅली झाला नाही, ही काही एवढी मोठी चूक आहे का? मी जेव्हा एकटी हिशेब करायची त्यावेळेला मी डोक्याला हात लावून बसायची, तेव्हा तुम्ही मला मदत करायचाच ना, मग Sayali ला एवढी मोठी शिक्षा का? एरवी तर तुम्ही सगळ्यांना समान न्याय देता ना, मग Sayali च्या बाबतीत असं का वागता? तुम्हाला तिच्यामध्ये एकही चांगला गुण दिसत नाही का? तर आता पूर्णाजी म्हणतात मग तुला दिसतायत ना, मग मला तर कळू दे तिच्यात एवढा कोणता गुण आहे ते. कल्पना म्हणते एक गुण, एक नाही हजार गुण आहेत. कल्पना म्हणते माझी सून आहेच गुणाची, समंजस, प्रेमळ, फक्त चेहऱ्यानेच नाही तर ती मनाने सुद्धा खूप सुंदर आहे. कल्पना म्हणते की मला Arjun च्या लग्नाच्या आधी ना त्याची खूप काळजी वाटायची, परंतु Sayali जेव्हा लग्न करून आपल्या घरात आली ना तेव्हा त्याची सर्व काळजी मिटली. अहो ती घरातल्या सगळ्यांवरती खूप प्रेम करते, ती माणसं तोडणारी नाही तर माणसं जोडणारी आहे पूर्णाई. बरं बाकी सगळं जाऊ द्या, परंतु Arjun आणि Sayali चं एकमेकांवरती खूप प्रेम आहे आणि Sayali ना Arjun ला आयुष्यभर सुखात ठेवेल, तिचा हा एकच गुण आपल्यासाठी पुरेसा नको आहे का? तर आता Sayali कल्पना म्हणत असते की Sayali चे सगळे गुण मला वर्षभर दिसत आहेत, परंतु तुमच्या डोळ्यावरनं ना तन्वीच्या प्रेमाची पट्टी उतरली असेल ना तर तुम्हालाही दिसतील, तसं काय होईल असं मला नाही वाटत, असं म्हणून आता कल्पना तिथून निघून जाते. तर आता पूर्णाजीला Sayali आल्यानंतरचे, Sayali जेव्हापासून घरात गृहप्रवेश केला त्यापासूनचे सगळे तिला वर्षभरातले सगळे क्षण आठवत असतात. Sayali कशी सगळ्यांशी चांगली वागत होती, तिचा चांगलपणा सगळं आता पूर्णाजीच्या लक्षात येत असतं. Sayali ने घरच्यांना सगळ्यांना कशी साथ दिली, अश्विनच्या बाबतीत असो किंवा आरती करताना दिवा पडताना कसा दिवा वाचवला, हे सर्व गोष्टी आता पूर्णाजीला आठवत असतात. हे सगळं आठवल्यानंतर आता पूर्णाजी उठतात आणि प्रतिमाचा फोटो हातात घेतात. तर आता पूर्णाजी प्रतिमाला म्हणत असतात, अशी कशी ग तुझी लेक, तिला लहानपणी तुझे संस्कार मिळाले नाहीत म्हणून ती अशी झाली असेल का ग? मला नेहमी असं वाटायचं की आपली तन्वी मन मिळावू नाती जपणारी असेल, अगदी या Sayali सारखी. तरीही नातसून म्हणून मला तुझी लेकच हवी होती ग. मी तुझं हे वचन पाळलं नाही तर मी आता देवाला काय उत्तर देऊ, काय करू ग मी प्रतिमा, असं म्हणून आता पूर्णाजी खूप भावूक झालेले असतात. काय करू असं म्हणून आता पूर्णाजींच्या डोळ्यात सुद्धा पाणी असते आणि इकडे Sayali सुद्धा खूप रडत असते. तर तिकडे Sayali म्हणत असते मी इथे घराची सून होण्याचे स्वप्न बघते, परंतु पूर्णाजीने तर मला आईने दिलेला अधिकार सुद्धा काढून घेतला, कदाचित माझी योग्यताच नाही ह्या घराची सून होण्याची, असं म्हणून Sayali खूप रडत असते. आता इकडे Arjun Sayali ला फोन करत असतो तर Sayali काही फोन उचलत नसते. Sayali फोन बघून त्या साईडला ठेवून देते. इकडे तर Arjun टेन्शनमध्ये येतो, मिसेस Sayali का फोन घेत नाहीत म्हणून. तिकडे Arjun टेन्शनमध्येच म्हणत असतो की मला तुम्हाला सांगायचं की तुम्ही रडत बसू नका, तुमच्याकडे असल्या किंवा नसल्या तरी तुम्हीच सुभेदारांच्या घरची सून आहात, प्लीज मिसेस Sayali, असं म्हणून आता Arjun तिला पुन्हा एकदा फोन ट्राय करत असते. इकडे Sayali म्हणत असते की तुम्ही नाही तुमचा आता फोन उचलू शकत, कारण तुम्ही म्हणाल तुम्ही ह्या घरची खरी सून मुळात आहातच का? तेव्हा इकडे चैतन्य येतो आणि चैतन्य म्हणतो की केसविषयी काहीतरी बोलत असतो. Arjun म्हणतो तू सगळं हे सर्व हँडल कर, मी चाललो घरी. तर चैतन्य म्हणतो काय झालं? तर Arjun म्हणतो की घरी काय झालंय मी सांगितलं ना तुला सकाळी. पूर्णाजी असं का वागते मला कळतच नाही यार. असं मिसेस Sayali ना खूप अपसेट झाले असते. घरी अजून काही झालं नाही ना ते पाहायला हवं आणि पूर्णाजीला कोणीतरी थांबवायलाच पाहिजे. तू टेन्शन घेऊ नकोस, मी करतो सगळं इथं हँडल, तू चिडून काही बोलू नकोस असं चैतन्य आता म्हणत असतो. आणि Arjun आता रागातच निघून जातो. आता Arjun घरी येतो आणि पूर्णाजी पूर्णाजी म्हणून कुठेच असा आवाज देत असतो. कल्पना येते आणि कल्पना म्हणते काय रे Arjun काय झालं? Sayali पण येते आणि Arjun म्हणतो की मला बोलायचं आहे पूर्णाजीशी. कल्पना म्हणते की तू लवकर कसं काय घरी आला? Sayali येते आणि Sayali म्हणते अहो कशासाठी एवढं ओरडत? पूर्णाजी म्हणते काय आरडाओरडा चालवलंयस रे? तर Arjun म्हणतो की मला बोलायचं आहे तुझ्याशी. तर असं पूर्णाजी म्हणते तुझ्या आवेशावरनं कळतंय मला कुठल्या विषयावर बोलायचं आहे तुला. आता पूर्णाजी म्हणते त्याआधी मला बोलायचं आहे आणि ते पण अतिशय महत्त्वाचं. तर प्रताप म्हणत असतात कशाबद्दल? आता पूर्णाजी म्हणते सांग. Arjun पण आज लवकर घरी आलाय, अश्विन आणि सगळे आहात तुम्ही, काय व्हायचं असेल ना ते तुमच्यासोबतच होऊन जाऊ दे. कल्पना म्हणत असते पूर्णाई मला ना खूप टेन्शन यायला लागले, तुम्हाला नक्की काय बोलायचं आहे? आता पूर्णाजी Sayali ला इकडे बोलवतात, पुढे ये असं म्हणतात. तर आता इकडे अस्मिता खूप हसत असते आणि म्हणते Sayali ला आज ना ती हिशेबाची चूक खूप महागात पडणार आहे. आणि पूर्णाजी हात जोडून Sayali समोर उभा राहतात आणि म्हणतात मला माफ कर Sayali. तर Sayali त्यांचा हात खाली करते आणि म्हणते पूर्णाजी तुला ओळखलंच नाही, तुझे जे जे गुण दिसले त्याकडे मी डोळे झाक केली, परंतु तू तुझ्या स्वभावानं मला जिंकलंस. Sayali म्हणत असते पूर्णाजी तुम्ही असं हात जोडू नका पूर्णाजी, माझ्यामुळे तुझ्यावर किती आरोप झाले असं पूर्णाजी आता रडतच म्हणत असते, परंतु तू आपली मर्यादा सोडली नाहीस, कुणाचा कधी अनादरही केला नाहीस आणि या घरातली नाती आणखी घट्ट केलीस. माझ्या मनातली आदर्श नातसून जशी वागेल ना तशी वागलीस तू. म्हणूनच पूर्णाजी किल्ली समोर करतात आणि म्हणतात की सुभेदारांची सून असण्याचा मान तुझा आहे. Arjun कल्पनाच्या डोळ्यात पाणीच येते. Arjun कल्पना खूप खुश असतात. स्मिता तर डोळे वटरूनच आश्चर्याने पाहत. पूर्णाजी म्हणत असतात मी तुला माझी नातसून म्हणून अगदी मनापासून स्वीकारते Sayali तुला, असं म्हणून Sayali साथ पुढे घेतात आणि किल्ल्या तिच्या हातात देतात आणि म्हणतात की आजपासून आपलं हे घर मी आता तुझ्या ताब्यात देत आहे. Sayali खूप रडत असते, Sayali ला आनंदाश्रू आलेले असतात Sayali च्या आणि Arjun पण खूप खुश असतात. आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. तर आता Arjun काहीतरी बोलत असतं त्यावेळेला मिसेस Sayali, तर Sayali म्हणते की मिसेस Sayali, तर Sayali असं म्हणत असते की मला सर प्लीज अशी आठवण करून देऊ नका की मला जो मान मिळाला तो खरा नाही आहे. तर Arjun म्हणत असतो मी ह्या विचारत होतो की मी आज पूर्णाजीने पहिल्यांदा सुभेदारांची सून म्हणून एक्सेप्ट केलं आहे. आता Sayali म्हणते की पूर्णाजींना इतके दिवस मी तुमची आजी म्हणून मानायचे, परंतु आज त्या माझ्या आजीसुद्धा झाल्या आहेत. आणि जेव्हा मायेनं त्यांचा हात माझ्या डोक्यावर ठेवला ना तेव्हा असं मला वाटलं की मी जग जिंकली आहे. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.